सर्वांना सप्रेम नमस्कार. एक मतला आणि एक शेर आधी. कशास सांगा सौख्य कुणाला मागायाचे,
हम्म.
कशास सांगा सौख्य कुणाला मागायाचे, अजून बाकी असेल काही सोसायाचे.
वा वा.
कशास सांगा सौख्य कुणाला मागायाचे, अजून बाकी असेल काही सोसायाचे. आणि कुणा कुणाचा रंग लागतो आयुष्याला,
हम्म.
कुणा कुणाचा रंग लागतो आयुष्याला, पुन्हा नव्याने कुणा कुणाला भेटायाचे.
क्या बात है.
धन्यवाद. गझल सादर करतो की नोंद नाही ठेवली केव्हा घसाऱ्याची, घसारा तूट.
हम्म.
की नोंद नाही ठेवली केव्हा घसाऱ्याची, राहिली कोरीच खाती सातबाऱ्याची. नोंद नाही ठेवली केव्हा घसाऱ्याची, राहिली कोरीच खाती सातबाऱ्याची. सोबती काळोख घ्यावा आसवे प्यावी, सोबती काळोख घ्यावा आसवे प्यावी, आपली आपण जपावी रात्र पाऱ्याची. सोबती काळोख घ्यावा आसवे प्यावी, आपली आपण जपावी रात्र पाऱ्याची. आणि शेर आहे की गंध वा दुर्गंध अपुला दूरवर नेतो, गंध वा दुर्गंध अपुला दूरवर नेतो, फारशी सोबत बरी नसतेच वाऱ्याची.
हम्म. क्या बात है, क्या बात,
गंध वा दुर्गंध अपुला दूरवर नेतो, फारशी सोबत बरी नसतेच वाऱ्याची. आणि फार मोठ्याने कधीही हसलो नाही, फार मोठ्याने कधीही हसलो नाही, व्हायची चर्चा उगाचच कोंड माऱ्याची.
क्या बात है दादू, वा वा, मस्त शेर.
Thank you, धन्यवाद. की फार मोठ्याने कधीही हसलो नाही, व्हायची चर्चा उगाचच कोंड माऱ्याची.
कोंड मारायची.
सारखा जातो जिथे चर्चा तुझी होते, सारखा जातो जिथे चर्चा तुझी होते, पाहिजे सोडायला जागा उभाऱ्याची.
हम्म. क्या बात, क्या बात.
आणि शेवटचा शेर आहे की आज मी काही स्मृतींना अलविदा म्हटले, आज मी काही स्मृतींना अलविदा म्हटले, आवराआवर जरा केली पसाऱ्याची.
हम्म. वा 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 वा.
आज मी काही स्मृतींना अलविदा म्हटले, आवराआवर जरा केली पसाऱ्याची. नोंद नाही ठेवली केव्हा घसाऱ्याची, राहिली कोरीच खाती सातबाऱ्याची.
पुढच्या गझले आधी एक मतला एक शेर की वारंवार कुण्या इच्छेच्या मागे जाणे झाले, वारंवार कुण्या इच्छेच्या मागे जाणे झाले, मनामध्ये दाटल्या कढांचे केवळ गाणे झाले. तुझ्याच दारी रेंगाळतजी इतकी वर्षे गेली, तुझ्याच दारी रेंगाळतजी इतकी वर्षे गेली, दिवस त्यातले बहुधा सारे केविलवाणे झाले. मतला आहे गझलचा की दोन मण्यांच्या फासाला या असा कसा संसार म्हणू,
वा वा, क्या बात,
दोन मण्यांच्या फासाला या असा कसा संसार म्हणू, आधाराला दुःख म्हणू की दुःखाला आधार म्हणू.
क्या बात, क्या बात,
धन्यवाद. दोन मण्यांच्या फासाला या असा कसा संसार म्हणू, आधाराला दुःख म्हणू की दुःखाला आधार म्हणू. आणि ज्याने त्याने ज्याचा त्याचा परीघ होता जपलेला, ज्याने त्याने ज्याचा त्याचा परीघ होता जपलेला, प्रत्येकाने दुसऱ्यावरती केलेले उपकार म्हणू.
वा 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 वा.
ज्याने त्याने ज्याचा त्याचा परीघ होता जपलेला, प्रत्येकाने दुसऱ्यावरती केलेले उपकार म्हणू. आणि शेर आहे की कधीच नाही भांडण झाले इथवर नाते जपताना,
हम्म.
कधीच नाही भांडण झाले इथवर नाते जपताना, ही दोघांचे प्रेम म्हणू की ही नात्याची हार म्हणू.
वा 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 वा
Thank you. कधीच नाही भांडण झाले इथवर नाते जपताना, कधीच नाही भांडण झाले इथवर नाते जपताना, हे दोघांचे प्रेम म्हणू की ही नात्याची हार म्हणू. आणि शेर आहे की मान कापली नाही त्याने, फक्त धार पात्यास दिली.
हम्म. वा वा,
मान कापली नाही त्याने, फक्त धार पात्यास दिली, खाटकावरी झाले होते किती किती संस्कार म्हणू.
क्या बात है, क्या बात है.
मान मान कापली नाही त्याने, फक्त धार पात्यास दिली, खाटकावरी झाले होते किती किती संस्कार म्हणू. शेर की एक चिमुकला अश्रू होता डोळ्यामधून झरलेला, एक चिमुकला अश्रू होता डोळ्यामधून झरलेला, प्रलयातला दर्श दर्शवणारा इवल असा उद्गार म्हणू.
हम्म. हम्म.
आणि शेर की चारी तोंडे चार दिशांना निवांत होती बसलेली, चारी तोंडे चार दिशांना निवांत होती बसलेली, आपण आपुले या दृश्याला सोयीने घरदार म्हणू.
वा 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 वा, मस्त मस्त.
मुकरर मुकरर.
Thank you, thank you. की चारी तोंडे चार दिशांना निवांत होती बसलेली, आपण आपुले या दृश्याला सोयीने घरदार म्हणू. आणि शेवटचा शेर आहे की तिने टाळले नव्हते त्याला, त्याने ही नाते जपले.
वा वा.
तिने टाळले नव्हते त्याला, त्याने ही नाते जपले. संसाराची नौका केली कशी बशी ही पार म्हणू.
वा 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 वा.
तिने टाळले नव्हते त्याला, त्याने ही नाते जपले. संसाराची नौका केली कशी बशी ही पार म्हणू. दोन मण्यांच्या फासालाया असा कसा संसार म्हणू. आधाराला दुःख म्हणू की दुःखाला आधार म्हणू. आधाराला. Thank you.